Digital Parakrami प्रस्तुत कथा न्यायाची गाथा यशाची या कार्यक्रमात आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. दर्शको, नगर जिल्ह्यातील अग्रेसर असणारी एक पतसंस्था म्हणजे संपदा पतसंस्था. ही पतसंस्था एका ग्रामीण भागात सुरू झाली होती आणि हळूहळू त्या पतसंस्थेने आपले जाळे जिल्हाभर तसेच शहरातही पसरवले. नुसते जाळे पसरवले नाही तर नागरिकांचा विश्वास संपादन केला. विश्वास संपादन करून भरमसाठ प्रमाणात मोठ्या प्रमाणात ठेवी गोळा केल्या आणि कालांतराने ठेवीदारांचा केसाने गळा कापला. या पतसंस्थेच्या पैशावर जिल्हा परिषदची निवडणूक लढवली, घरात किराणा भरला, एवढंच काय तर डान्स बारमध्येही पैसे या ठेवीदारांच्या उडवण्यात आले. या पतसंस्थेचे चेअरमन ज्ञानदेव वाफारे व त्यांच्या पत्नी यांच्यासह पाच जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. तसेच बारा जणांना सश्रम कारावासाचीही शिक्षा ठोठवण्यात आलेली आहे. तरी या पतसंस्थेत विश्वासाने ठेवी ठेवणाऱ्या जवळपास शंभर व्यक्तींचा आत्तापर्यंत मृत्यू झालेला असून ही केस कशा पद्धतीने चालली हे आज आपण या लढ्याला यशस्वी करणाऱ्या वकिलांकडून आपण जाणून घेणार आहोत. आज या कार्यक्रमात यशस्वी ल लढा दिलेले advocate Lagad sir, advocate Anita Dighe madam, व्यावसायिक मंडळाचे म्हस्के साहेब तसेच अक्षय गांधी हे या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत. आज आपण त्यांच्याकडून या तेरा ते चौदा वर्ष जी संघर्ष त्यांनी केला आहे त्या संघर्षाची गाथा आपण या सर्वांकडून जाणून घेणार आहोत.
मी ॲडव्होकेट सुरेश लगड जिल्हा न्यायालयात गेले अडोतीस वर्षापासून वकिली व्यवसाय करत आहेत. गेले पंधरा सोळा वर्षापासून सरकारी वकील म्हणून काम पाहिलं आणि आता विशेष सरकारी वकील म्हणून काम पाहत आहे. विशेषतः या प्रकरणामध्ये मी व्यावसायिक मंडळाचे वकील म्हणून काम पाहिलेलं आहे. केवळ अहमदनगर जिल्हाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलेल्या संपदा गैरव्यवहार प्रकरणाचा नुकताच जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय एन आर नायकुडे साहेब यांनी निकाल दिला आणि त्यामध्ये या संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, दोन कॅशियर आणि एक संजय चंपालाल बोरा कर्जदार असे सर्वांना म्हणजे जवळ पाच जणांना जन्मठेपेची आजन्म कारावास म्हणतात आणि प्रत्येकी एक लाख रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. तसेच उर्वरित सतरा आरोपी यांनाही सश्रम कारावास अशी शिक्षा दिली आहे. विशेष म्हणजे या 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 सगळ्या प्रकरणात जवळपास म्हणजे जवळजवळ अकरा आरोपी यांना महाराष्ट्र ठेवीदारांचे हितसंरक्षण कायदा कलम एक एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन अन्वये सहा वर्ष सक्त मजुरीची शिक्षा ठोठवली आहे. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे आत्तापर्यंत या सहकार क्षेत्रामध्ये संस्था चालकांना गैरव्यवहाराबद्दल शिक्षा होण्याची कदाचित पहिली वेळ असावी. आणि अतिशय मी तर म्हणेल आम्ही तर सहकार्य केलंच शिक्षा होण्यासाठी, पण आमच्याबरोबर जे आवश्यक मंडळाचे प्रतिनिधी आहेत, सुरेश मस्के असतील, गांधी साहेब असतील, ससे साहेब असतील, नंतर ठेवीदारांच्या मॅ ॲडव्होकेट मॅडम अनिता दिघे मॅडम असतील, खुळे खुडे साहेब असतील, तर या सर्वांचे फार मोलाचे वेळ आम्हाला सहकार्य. त्यामुळे आम्ही कमीत कमी सरकारी कार्यालयापर्यंत, सरकारी वकील कार्यालयापर्यंत जाऊन पोहोचलो आणि त्यांना संपूर्ण बॅकअप देऊन फॉलोअप दिला आणि याच्यामध्ये आम्ही त्या यशापर्यंत आलो. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं असं की न्यायाधीशांनी हे जे पाच आरोपी यांना तर जन्मठेप दिलीच आहे, पण इतर वेगवेगळ्या कलमाखाली देखील त्यांना सक्त मजुरीची शिक्षा ठोठवली आहे. आणि याच्यामध्ये तीन वर्षापेक्षा कमी शिक्षा न झाल्याने त्यांना ताबडतोब ज्या कारावासामध्ये पाठवण्यात आले आहे, आपल्या ज्या जेलमध्ये पाठवण्यात आले. आता या ठिकाणी ज्यांना महाराष्ट्र ठेवीदारांचे हितसंरक्षण कायदा एकोणीसशे नव्याण्णवच्या कलम तीन प्रमाणे दोषी धरलं, तर त्यामध्ये ह्या संस्थेचे जे चेअरमन आहेत ज्ञानदेव वाफारे, त्यांच्या सुविद्य पत्नी सुजाता वाफारे, नंतर आरोपी क्रमांक तीन सुधाकर परशुराम थोरात, नंतर आरोपी क्रमांक चार भाऊसाहेब कुशोबा झावरे आणि दिनकर बाबाजी घु ठुबे, नंतर राजे हसन आमीर आणि बबन देवराम झावरे, लहू सयाजी घंगाळे, हरिश्चंद्र सावळराम लोंढे, रवींद्र विश्वनाथ शिंदे आणि साहेबराव रामचंद्र उर्फ बाळासाहेब भालेकर यांना सश्रम कारावास शिक्षा झाली आणि त्यांना <clears throat> दंडही एक लाख रुपये झालेला आहे. यामध्ये जन्मठेपेची शिक्षेला देखील एक लाख रुपये आणि एम पी आय डी काय ॲक्ट खाली सुद्धा त्यांना एक एक लाख रुपये असा दंड झालेला आहे. अशा गंभीर गुन्ह्यामध्ये ठेवीदारांना कर्ज संस्था चालकांनी ठेवीदारांच्या ठेवलेल्या पैशाची फसवणूक करून त्याचा अपहार केला म्हणून न्यायालयाने यांना शिक्षा ठोठवली आहे. नगरमध्ये या पतसंस्थेबद्दल खूप वेळा, अनेक वेळा या संस्थेचे कर्मचारी असतील किंवा या संस्थेचे ठेवीदारांचे प्रतिनिधी असतील आणि संस्थेचे व्यावसायिक मंडळाचे आमचे अधिकारी असतील, ए आर असतील, डी डी आर साहेब असतील, यांनी फार मोठं मोलाची कामगिरी बजावली आणि त्यांच्या सहकार्यामुळं आम्ही ते संपूर्ण कागदपत्र जुळून ते कोर्टापर्यंत नेऊन पोहोचवले आणि त्यामध्ये जवळजवळ अठ्ठावीस साक्षीदार सरकार पक्षातर्फे तपासण्यात आले आणि अठ्ठावीस साक्षीदारांमधून कोर्टाने योग्य तो संपूर्ण पुरावा लक्षात घेऊन यामध्ये या आरोपींना शिक्षा ठरवली. विशेष म्हणजे या पतसंस्थेमध्ये साहेब की सर्वच्या सर्व आरोपींना दोषी धरण्याची महाराष्ट्रातली पहिली वेळ आहे. आणि आम्हाला सांगा अतिशय अभिमान वाटतो की हा निकाल ज्या कोणत्या पतसंस्था असं ग गैरव्यवहाराचा उद्योग करीत आहे त्यांना लेसन देणार आहे, धडा देणार आहे आणि या पद्धतीने असा निकाल झाला आहे. तर यामध्ये जे लोक आता जे ठेवीदार आहेत की ज्यांच्या ठेवी आहेत ते त्यांच्याबद्दल म्हस्के साहेब आमचं सविस्तर सांगतीलच की त्यांचं पुढं त्या ठेवीच्या प पैशाचं काय कसं त्याचं काय प्रॉपर्टी जप्तीचं. परंतु स स शिक्षेबद्दल फक्त मी एवढंच सांगेल की योग्य न्याय झाला आणि त्याचे पडसाद संपूर्ण समाजामध्ये उलटले आहे. म्हणजे आजपर्यंत आम्हाला सारखे फोनवर फोन येतात वेगवेगळ्या वित्तीय संस्थेचे की ज्यांच्या ठेवी लोकांनी दिलेल्या नाही, अशा श्रीनाथ नागरी पतसंस्था आहे, रावसाहेब पटवर्धन पतसंस्था आहे, अशा वेगवेगळ्या संस्थेचे प ठेवीदारांचे ठेवी आले आणि ते आम्हाला अप्रोच झाले आहे. त्यांनी देखील विनंती केली की साहेब आम्हाला न्याय मिळवून द्या, तर त्याप्रमाणे आम्ही कटिबद्ध आहोत. आम्ही कुठल्याही प्रकारचं त्यांना त्याच्यामध्ये न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आमच्याबरोबर ॲडव्होकेट अनिता दिघे मॅडम आहेत, सुरेशराव आहेत म्हस्के, आमचे शशी साहेब आहेत, गांधी साहेब आहेत, या सर्वांचं आम्हाला अनमोल मार्गदर्शन लाभलं आणि त्यामुळे आम्ही यापर्यंत यश मिळू शकलो.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अनिता दिघे, ठेवीदारांची वकील. चौदा वर्षाचा हा लढा होता आणि चौदा वर्षाच्या लढ्यामध्ये प्रत्येकाने संयम बाळगलेला होता ठेवीदारांनी. आणि प्रत्येक वेळेस ज्यावेळेस आरोपी कोर्टात तारखेला यायचे त्यावेळेस मी त्या आरोपींना म्हणजे आमच्या मस्के काकांना विचारायचे की काका यांना ठोकायचं का आपण, कारण चिडचिड व्हायची त्यांच्याकडे बघून. त्यावेळेस काका म्हणायचे नका जाऊ द्या, आपण कायदेशीर लढतोय ना तर कायदेशीर लढूया. पण त्या सर्व आरोपींना पाहिल्यावर मला खूप चिडचिड व्हायची की ह्या लोकांनी जर गरिबांचे सर्व पैसे लाटले तरीही ते राजरोसपणे असे निधड्या छातीने आमच्या पुढं असायचे आणि कुत्सितपणे हसायचे की काही होऊ शकत नाही. पतसंस्था किंवा ह्या ज्या ज्या आर्थिक संस्था आहेत ह्यांचं कोणीही काही वाकडं करू शकत नाही, कारण ह्यांच्यावर सर म्हणजे काय म्हणतात ना राजकीय पुढाऱ्यांचा वरदहस्त असतो. खूप लढा दिला, लढा प्रचंड मोठा होता. डी डी आरपासून तर त्यावेळेचे कलेक्टर म्हणा, वेळोवेळी आम्ही खूप ठिकाणी लढत होतो. वयस्कर वृद्ध आमच्याबरोबर असायचे. या ऑफिसमधून झालं की त्या ऑफिसमध्ये जायचो. एकदा तर म्हणजे त्यांनी सांगितलं की तुम्ही ज्या ठेवी ठेवल्या किंवा तुम्ही जे पैसा ठेवला तर तो मला विचारून नाही ठेवला.
अक्षरशः म्हणजे अशा प्रकारचा हा लढा आमचा चौदा वर्षाचा लढा तो आज म्हणजे दहा तारखेपर्यंतचा लढा तर इथपर्यंत येऊन ठेपला की त्यांना जन्मठेप झाली. आणि ज्यावेळेस जन्मठेप झाली प्रत्येक ठेवीदार हा मनातनं सुखावला आणि पण डोळ्यातनं अश्रू येत होते का लढा खूप मोठा होता म्हणून. हा असा लढा असाच नाही आला, त्याला सातत्य होतं. म्हणजे एक वयस्कर म आमचे मस्के काका म्हणजे ते दिवसभर कोर्टापुढे बसून आहे. मी तरी माझे दुसरे कामं करून परत कोर्टापुढे यायचे, पण काकांनी कधी तिथला म्हणजे तो कोर्टाचा हॉल सोडला नाही. म्हणजे ह्या लढ्याला प्रत्येकाचं याच्यात खूप मोठं मोलाचं असं साथ आहे आणि त्यामुळे आज आम्ही ही केस जिंकलो आणि महाराष्ट्राला दिशा देणारी ही केस ठरली. म्हणजे आज जर कालपर्यंत मी जेव्हाही मला खूप फोन आले तर प्रत्येक ठेवीदारा सुकावलेला आहे, मग तो कोणत्याही पतसंस्थेचा असू द्या, आणि त्यांना आशा पल्लवित झाली की नाही माझं जरी अर्बन बँकेत असेल तर अर्बन बँकेतल्या संचालक मंडळाचे सुद्धा असेच हाल झाले पाहिजे, अशीच शिक्षा लागलेली पाहिजे, किंवा श्रीनाथचे असू द्या किंवा रावसाहेब पटवर्धनचे असू द्या, आज सगळं संचालक मंडळ घाबरलेलं आहे. आणि तो लढा आज आम्ही कुठेतरी आज पूर्ण महाराष्ट्राला दिशा देणारा लढा आहे. याच्यामध्ये चारशे ऐंशी पानाचं जजमेंट आहे, निकाल आहे. चारशे ऐंशी पानाचा निकाल आजपर्यंत खूप मोठ्या किती मोठ्या केसमध्ये सुद्धा झाला नाही एवढा याच्यात झालेला आहे. दोन वर्ष ऑडिटरची क्रॉस आणि चीप चालली दोन वर्ष, तर त्याचे सुद्धा एकशे अडुसष्ट पानाचं चीप आणि क्रॉस आहे. त्यामुळे हे ही सोपी वाटत ती केस, पण इतकी सोपी नव्हती, आमच्यासाठी नव्हती आणि कोर्टासाठी नव्हती. पण आरोपीच्या वकिलांना मात्र वाटत होतं की नाही नाही आमचा आरोपी सुटणार आहे, आणि त्या आविर्भावातच हे राहिले आणि आज म्हणजे कारागृहात जाऊन खितपत पडणार आहेत असं मला वाटतंय. ह्या केस चालू असताना किंवा मुद्देमाल जो जप्त करण्यात आला होता त्यामध्ये म्हणजे अँटी बेडरूम, एखाद्या पतसंस्थेत अँटी बेडरूम असावं का? पण ज्ञानदेव वाफारेच्या संपदामध्ये अँटी बेडरूम होतं आणि त्या बेडरूममध्ये इम्पोर्टेड म्हणजे कंडोमचे पाकिट सापडले आणि ते सुद्धा मेहरबान न्यायालयात एक पुरावा म्हणून दाखल झालेले आहे, ते सुद्धा जप्तीमध्ये आहेत. म्हणजे यावरून आपल्याला असं दिसून येतो, जनतेला असं दिसून येतं की हे संपदा पतसंस्था चालवत होते की तिथे वेगळंच काय चालत होतं, ही शंका प्रत्येक ठेवीदाराच्या मनात आलेली आहे. आणि कोर्टाचं हे जो चौदा वर्षाचं हे जे न्यायालयीन आमचा लढा होता त्याच्यामध्ये अशा शॉकिंग अशा न्यूज म्हणजे ज्यावेळेस कोर्टाची केस चालती त्यावेळेस एक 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 ज्यावेळेस उघडकीस आलं त्यावेळेस म्हणजे इतकं विकृत आणि इतका नालायक माणूस वाफारे असू शकतो हे त्यावर विश्वास ठेवणे म्हणजे आम्हाला खूप मोठं विश्वास ठेवावा की नाही कुठल्याही पतसंस्थेवर. त्यामुळे आम्ही जे चौदा वर्षाच्या केसच्या लढ्यामध्ये ज्या वेळेस हे असले काय प्रकार समोर आले त्याच्यावरनं वाफारेची किती मानसिकता किती नीच होती. इव्हन म्हणजे तेच नाही तर पनवेलसारख्या डान्स बारवर सुद्धा यांनी पैसा उडवला. डान्स बारचा पैसा रिकवर करता येत नाही हे त्याला माहिती होतं. म्हणजे किती अय्याश माणूस होता हा. म्हणजे या अय्याशीपायी तू गोरगरीब जनतेचा सगळा पैसा लाटला आणि अशा ठिकाणी घातला का जिथं पनवेलला डान्स बार आहे, अशा ठिकाणी यांनी पैसा घातला आणि जनतेचा यांनी तळतळाट घेतला. चौदा वर्षाच्या आमच्या या न्यायालयीन लढ्यात आज आज ह्यांना जी जन्मठेप झाली ही कमी असावी मला वाटतं. यांना तर फाशी व्हायला पाहिजे होती, कारण गोरगरीब जनता शंभर सव्वाशे आमचे ठेवीदार मयत झाले. आमचे काही जण म्हणजे वेड लागलं त्यांना पैसा पैसा करून. काही जण असे गरीब होते की जेणेकरून त्यांना म्हणजे उपासमारीची वेळ आली, तर ह्या पाप कुठं फेडणार आहे हा. त्याच्यामुळं हा लढा इथून पुढं जे म्हणजे जी पतसंस्था जे संचालक मंडळ चालवत आहे त्यांना माझा इशारा आहे की तुम्ही गोरगरीब जनतेचा तळतळाट घेऊ नका, व्यवस्थित पतसंस्था चालवा, नाहीतर तुमचेसुद्धा हाल या वाफारेसारखे होणार आहे.
मी सुरेश मस्के, ठेवीदार प्रतिनिधी म्हणून शासनाने माझी लिक्विडेटर म्हणून नेमणूक केली आणि त्यानिमित्ताने बऱ्याचशा अधिकाऱ्यांनी व ठेवीदारांनी मला साथ दिल्यामुळं आज आपण हा लढा जिंकलो आहे. हा लढा जिंकलोच नाही तर पूर्ण सहकार खात्याला एक दिशा देणारा निर्णय आपण मिळवलेला आहे आणि ह्यामुळे भविष्यात कोणीही कोणत्याही पतसंस्था असेल, सहकारी बँक असेल किंवा वित्तीय स संस्था असेल, याच्यामध्ये अफरातफर, लुबा कर्जदारांना लुबाडणं, ठेवीदारांना लुबाडणं अशा प्रकारचा कोणीही गुन्हा करणार नाही. संपदा नागरी पतसंस्था ही दोन हजार एकमध्ये श्री ज्ञानदेव वाफारे व श्री कैला कैलासवासी बाळासाहेब सुंबे ह्या दोन व्यक्तींनी सुरू केली होती. दोन हजार एक साली सुरू झालेली संस्था माननीय जिल्हा उपनिबंधक अहमदनगर यांनी त्याचं त्या संस्थेला रजिस्ट्रेशन दिलं आणि यांना ए डी सी सी बँकेमध्ये अकाउंट ओपन करायची परवानगी दिली. परंतु एकंदरीत पाहिलं तर यांनी कुठल्याही प्रकारे ए डी सी सी बँकेचं कर्ज वाटप करण्यासाठी किंवा आर्थिक उलाढाल करण्यासाठी लोन घेतल्याचं म्हणजे कॅश क्रेडिट घेतल्याचं दिसून येत नाही. तसेच ह्या संस्थेत बाळासाहेब सुंबे जरी चेअरमन होते किंवा ज्ञानदेव वाफारेच्या मिसेस सुजाता वाफारे ह्या व्हाईस चेअरमन म्हणून काम करत होत्या, परंतु यांच्या आडून संपूर्ण कारभार हे ज्ञानदेव वाफारे करत होते. पूर्णतः अधिकार हा ज्ञानदेव वाफारेंना दिलेला होता. हे फक्त नॉमिनल चेअरमन आणि संचालक म्हणून काम करत होते. आणि तेच ज्ञानदेव वाफारे आज सर्वांना सांगत फिरत होते की मी ह्या संस्थेमध्ये कुठलाही आर्थिक गैरव्यवहार केला नाही, मी त्या संस्थेचा चेअरमन नव्हतो किंवा कुठल्याही मी कोणालाही कर्ज दिलेलं नाही. परंतु कोर्टाने मात्र त्यांना पूर्णतः याच्यात दोषी दोषी धरलेलं आहे. विशेषतः दोन हजार नऊ दहा आणि दहा अकरा ह्या ऑडिटवर श्री देवराम बारसकर ह्या सी ए ह्या ऑडिटरने त्यांचं ऑडिट केलेलं आहे आणि ह्या ऑडिटरची नेमणूक ज्ञानदेव वाफारे चेअरमन यांनी त्यांची नेमणूक केली होती. त्यांनी नेमणूक केलेली असताना देवराम बारसकर यांनी हा ऑडिट पूर्णतः चांगल्या प्रकारे केलेला आहे. त्यामध्ये बरेचसे दोष आढळले. सोने तारण कर्ज असेल, बाकी शेतीवरचं कर्ज असेल, महिला बचत गटाचं कर्ज असेल, महिला गृह उद्योगाचं कर्ज असेल, असे बरेचसे कर्जदार यामध्ये बोगस कर्ज यांना दिल्याचं दिसत होतं आणि ते देवराम बारसकर यांनी यांच्या ऑडिटमध्ये घेतलेलं आहे. म्हणजे सोनं तर नाहीच, परंतु संपूर्ण सोन्याच्या पिशव्या, एकूण चौऱ्याऐंशी सोन्याच्या पिशव्या ज्या लॉकरमध्ये सा ठेवण्यात आलेल्या होत्या, त्यापैकी लॉकर पी I Shri Pawar साहेब यांनी ज्यावेळेस ते लॉकर ओपन केलं पंचनामा करून, त्यात फक्त चौसष्टच पिशव्या सापडल्या, बाकीच्या पिशव्या गहाळ झाल्याचं सुद्धा दिसून आलं होतं. आणि त्या पिशव्या पंचनामा करून ज्यावेळेस ओपन केल्या तर त्याच्यामध्ये पूर्णतः फॅब्रिकेटेड गोल्ड म्हणजे बोगस सोनं, इतर सोनं नसून इतर मेटलचं सोनं तयार मुलामा दिलेला दागिने त्यात दिसून आले. हा फार मोठा गुन्हा श्री ज्ञानदेव वाफारे व चेअरमन ह्या बॉडीने केल्याचा दिसून आला. ही संस्था दोन हजार एकला रजिस्ट्रेशन झाली. याच्यानंतर गेले सलग दोन हजार नऊ दहापर्यंत याचा ऑडिट अवर्ग देण्यात आलेला होता. परंतु श्री बारसकर यांनी ज्यावेळेस नऊ दहा व दहा अकराचं ऑडिट केलं त्यामध्ये हे संचालक दोषी दिसून आले. म्हणजे आज जे एक सहकार खात्याचे ऑडिटर जे नेमले जात होते ते महाराष्ट्र शासनाने आता त्या संस्थेला ऑडिटर नेमण्याचे अधिकार दिले आणि तेव्हापासून असे भ्रष्टाचार किंवा गैरव्यवहार प्रत्येक कोऑपरेटिव्ह संस्थेमध्ये होत चाललेले लक्षात येत आहे. तरी शासनाने इथून पुढे शासनाचे ऑडिटर नेमले पाहिजे, त्यांच्याकडनं ऑडिट करून घेतलं पाहिजे. पतसंस्थेच्या एकूण तेरा शाखा संचालक मंडळाने स्थापन केल्या होत्या. तेरा शाखेपैकी माननीय डी डी आर साहेब यांनी फक्त दहा शाखेला परवानगी दिली होती. तीन शाखा कुठलीही परवानगी न घेता हे हे चालवत होते व त्या अंतर्गत त्यांनी जवळ आसपास तीन ते साडेतीन कोटी रुपयाच्या ठेवी गोळा केल्या. वास्तविक हा फार मोठा गुन्हा आहे. कुठलीही परवानगी न घेता पतसंस्थेची किंवा बँकेची किंवा वित्तीय संस्थेची कुठेही शाखा स्थापन केली जात नाही. परंतु ज्ञानदेव वाफारे राजकीय वारस हा वरदहस्त असल्यामुळे कोणत्याही कृत्य करायला ते तयार होत होते. त्याची विचारणा साधी डी डी आर कार्यालयाने कधीही केलेली नाही आहे. तसेच ज्ञानदेव वाफारे यांनी संपदा प्रतिष्ठान स्थापन केलं. संपदा प्रतिष्ठान दोन हजार तीनमध्ये यांनी स्थापन केलं. स्थापन करताना यांनी जमिनी विकत घेतल्या, चिलिंग प्लॅन्ट तयार केला, शैक्षणिक संस्था काढली. ही संपूर्ण व्यवहार, आर्थिक व्यवहार ह्या संपदा पतसंस्थेचा पैसा वापरला. जवळ आसपास सहासष्ट एकर जमीन ज्ञानदेव वाफारेने जी संपदा प्रतिष्ठानसाठी घेतली त्याचं संपूर्ण रक्कम कॅशने कॅश स्वरूपात जवळ आसपास अठ्ठेचाळीस लाख रुपये त्या संस्थेतून काढले व संपदा प्रतिष्ठानच्या अकाउंटला ट्रान्सफर केले. संपदा प्रतिष्ठान हा ह्या पतसंस्थेचा कुठलाही कर्जदार सभासद नाही आहे, तरी हे ज्ञानदेव वाफारेने पैसे दिले कसे याचा अद्यापही आम्हाला उलगडा झाला नाही. महानगर बँक मुंबई ही बँक ह्या पतसंस्थेची सभासद नव्हती, कर्जदार सभासद नव्हती, तरी त्या महानगर बँकेला ज्ञानदेव वाफारे याने जवळपास अडीच ते तीन कोटी रुपये कॅशच्या सो म्हणजे आर टी जी एसच्या याने ट्रान्सफर केल्याचे दिसून येते. आणि आम्ही एक जे ऑडिटमध्ये पाहिलं त्या ऑडिटमध्ये यांनी त्या बँकेकडनं चिलिंग प्लॅन्ट स्थापन करण्यासाठी कर्ज घेतलं होतं महानगर बँकेकडनं, आणि तो पैसा मात्र कर्जफेड ह्या संस्थेतून करू केल्याचे दिसून येते. एकूण आपले पतसंस्थेचे ठेवीदार जवळपास पंधरा ते सोळा हजार लोक दिसत आहेत. त्यात महिला, शेतमजूर, नोकरदार, रिटायर लोक यांची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे. आता सध्या आमच्या पुढं ठेवीदारांना त्यांची ठेव परत कशी करायची हा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. एका बाजूने ठेवीदारांना वाटतं ह्या संचालक बोर्डाला तुम्ही अटक केली, शा कोर्टाने आदेश दिले, त्यांना जन्मठेप दिली, आता आमचे पैसे मिळतील. परंतु आमच्याकडनं कर्जदार आणि हेच दोषी संचालक यांच्या स्थावर मालमत्ता जप्त करावं लागतील. त्या जप्त केल्यानंतर याचा लिलाव करावा लागेल आणि नंतर जो पैसा मिळेल तो आम्हाला ठेवीदारांना द्यावा लागेल. ह्यासाठी बराचसा कालावधी जाईल. तर मी ह्या माध्यमातून एक सांगेल सहकार खात्याला का ह्या संस्थेला जे अवसानिक मंडळ आहे याची मुदत जवळपास संपत आलेली आहे. अजूनही पाच वर्ष जर हा अवधी मिळाला तर आमच्यासारखं जे बोर्ड किंवा जे अवसानिक मंडळ आहे हे जास्तीत जास्त लोकांना ठेव परत कशी देता येईल याचा प्रयत्न करेल. ह्या प्रशासकीय मंडळामध्ये माननीय घोडेचोर साहेब हे असिस्टंट रजिस्ट्रार नेवासे येथे काम करत आहेत. त्यांनी फार मोठं योगदान ह्या पैसा वसूल करण्यासाठी किंवा ह्या कोर्टाच्या लढ्यासाठी फार मोठं त्यांचं योगदान आहे. तसेच श्री घोडके व श्री पाटील हे दोन ऑडिटरची माननीय डी डी आर साहेब यांनी नियुक्ती केलेली आहे व आमचे ठेवीदार प्रतिनिधी श्री चंद्रकांत खुळे व मी स्वतः आज गेले दोन हजार चौदा सालापासून तर आज तगात आम्ही काम पाहतो आहे. आम्हाला माननीय सुरेशराव लगड साहेब व मॅडम अनिता दिघे मॅडम यांनी फार मोठं सहकार्य केलं आणि ह्या सहकार्यावर व गांधीसारखे आमचे स्नेही यांनी फार मोठं सहकार्य केल्यामुळं आम्ही हा लढा जिंकलो आणि सर्व ठेवीदार एकोप्याने आणि शांततेने हा लढा जिंकण्यासाठी मला मदत केली, त्या सर्वांचा मी पुनश्च धन्यवाद व्यक्त करतो.
नमस्कार, मी अक्षय गांधी. मी ठेवीदार प्रतिनिधी म्हणून संपदा पतसंस्थेमध्ये काम म्हस्के सरांबरोबर बघत होतो आणि आता निकालानंतर जी एक ठेवीदारांची प्रतिक्रिया आहे त्याबद्दल मी बोलत आहे. तर आज न्यायालयाने म्हणजे एक दहा तारखेला जो निर्णय दिला त्या त्यानंतर ठेवीदारांमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. एक त्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहे. आता त्यांना एक ठेवी मिळण्याचा कुठंतरी एक प्रकाश दिसत आहे की एवढं बारा तेरा चौदा वर्षांचा जो काही आपण लढा दिला त्याच्यानंतर न्यायालयाने जो एक चपराक लगावली सगळ्या संचालक मंडळावर, तर ते चपराक जी ब त्यांनी बघितली त्यामुळं ठेवीदारांना आता कुठंतरी आपल्या ठेवी मिळतील असं वाटत आहे. आणि न्यायालयाला सर्वप्रथम मी आमच्या सर्व ठेवीदार प्रतिनिधी, त्याचप्रमाणे आमचे जे वकील सहकारी आहेत ज्यांनी ही न्यायालयामध्ये ठेवीदारांची बाजू लावून धरली, त्यांना सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचा आभार पण मानतो. आणि ठेवीदारांच्या ठेवीदारांना आता ह्यापुढे कसा न्याय देता येईल त्या संदर्भात पण त्यांनी पुढे असंच मार्गदर्शन करावं हे मी त्यांना आवाहन करतो. आणि संपदा पतसंस्थेमध्ये ठेवीदारांना जो आत्तापर्यंत त्यांचा अन्याय झालेला आहे तो तो अन्याय या निकालाने धुवून निघालेला आहे. एक टप्पा आपण पार केलेला आहे. आता पुढचा जो टप्पा आहे ॲक्च्युअली प्रत्यक्ष त्यांचे पैसे मिळण्याचा तो कुठंतरी मोकळा झालेला आहे. आणि आता ह्या पुढील कालावधीमध्ये आपण असाच लढा देऊ आणि ठेवी मिळवण्याचा प्रयत्न करू असं मी सा ठेवीदारांच्या वतीने सांगतो.
संपदाचा जो निकाल आला त्याबद्दल आम्ही सर्वजण ठेवीदार समाधानी आहोत, आनंदी आहोत.
नमस्कार. आज सगळीकडे निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि त्यामुळे या बातमीकडे दुर्लक्ष होऊ नये यासाठी हा विषय आम्ही घेतला आहे. यामध्ये या ठेवीदारांना त्यांच्या ठेवी कशा मिळू शकतात हे आज आपण जाणून घेतलेलं आहे. कुठेही जाऊ नका, पाहत रहा डिजिटल पराक्रमी. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा.